सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये चोवीस एप्रिलला आता पुढची सुनावणी होणार आहे. आरोपींच्या वकिलांनी मागितलेली कागदपत्र दिल्याची माहिती समोर आली आहे. तर वाल्मिक कराडची संपत्ती ही जप्त करण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करण्यात आलाय, अशी माहिती विशेष सरकारी वकील ujjwalnikam यांनी दिली आहे. कराडनं निर्दोष मुक्त करण्यासाठी अर्ज केल्याचंही ujjwalnikam म्हणाले.
आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. या अर्जाच्यावरती न्यायालयाने सी आय डीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सी आय डीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल.
सुनावणीच्या अगोदर आमचं फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यायची मागणी आहे आणि आम्ही ते देणार आहोत.
की किती काल कालावधीत हा निकाल लागावा?
हे सहा महिन्यात, सात महिन्यात हे निकाल लागला पाहिजे आणि लवकरच ह्याचा म्हणजे या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे.
कुणाकडे मागणी करणार तुम्ही आणि कधी करणार?
आम्ही सी आय डीमार्फत अर्ज देणार आहोत कोर्टाला आणि ते ते स्वीकार करतील.